काल भारताचा न्यूझीलंडवरती दणदणीत विजय झाला. रोहित शर्माच्या कॅप्टनशिपमध्ये सर्वच टीमने उत्कृष्ट कामगिरी केली. त्यामध्ये स्वतः रोहित शर्मा असो, विराट कोहली असो किंवा श्रेयस अय्यर असो, वरुण चक्रवर्ती, कुलदीप यादव, हार्दिक पांड्या, शमी, जडेजा या सर्वांनीच उत्कृष्ट कामगिरी केली. पण ज्या रोहित शर्माच्या कॅप्टनशिपमध्ये भारतीय टीमने चॅम्पियनशिप जिंकली, त्याच रोहित शर्माबद्दल काँग्रेस पक्षातील एका महिलाने रोहित शर्माबद्दल शब्द वापरले होते. रोहित शर्मा जाड झाला आहे, तो अनफिट आहे, त्यामुळे भारतीय टीम चॅम्पियनशिप जिंकू शकणार नाही. पण काल फायनल मॅचला सर्व भारताने पाहिलं रोहित शर्माची बॅटिंग. रोहित शर्माने काढलेले ते रन भारतीय टीमसाठी खूप महत्त्वाचे ठरले आणि त्याचंच कौतुक करताना मुख्यमंत्र्यांनी अधिवेशनामध्ये भारतीय टीमचं चांगलंच कौतुक केलंय. त्याशिवाय जी काँग्रेसची महिला म्हणाली होती रोहित शर्मा जाड झालाय, तो अनफिट आहे, त्या महिलाबद्दल देखील मुख्यमंत्र्यांनी वक्तव्य केलं. मुख्यमंत्री नेमकं त्या महिलाबद्दल काय म्हणाले, चला सविस्तर पाहू.
ही आपल्या सर्वांकरता अतिशय अभिमानाची बाब आहे. तर म्हणजे या निमित्ताने कर्णधार रोहित शर्मा असतील किंवा संघाचे प्रशिक्षक गौतम गंभीर असतील, यांचं आपण सगळे या ठिकाणी मनापासून अभिनंदन करूया. कॅप्टन रोहित शर्मा यांच्या नेतृत्वामध्ये या टीमने प्रचंड मेहनत केली आणि शेवटच्या सामन्यामध्ये जी कॅप्टन्स इनिंग रोहित शर्मा खेळले आणि ज्या प्रकारे त्यांनी आपली नेहमीची स्टाईल बदलून मध्ये वेगाने मध्येच संथ अशा प्रकारे पिचवर टिकून शहात्तर धावा त्या ठिकाणी काढल्या आणि या शहात्तर धावाच खऱ्या अर्थानं या सामन्याच्या निर्णायक धावा होत्या आणि म्हणून खरं तर त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. हा विजय म्हणजे असंख्य भारतीय क्रिकेट प्रेमींना एक अविस्मरणीय अशा प्रकारची भेट आपल्या संघाने दिली आहे. या संपूर्ण टुर्नामेंटमध्ये भारतीय संघामध्ये जे एक सांघिक भावना आपल्याला पाहायला मिळाली, जे टीम स्पिरिट पाहायला मिळालं, ते देखील अतिशय वाखाणण्यासारखं असं आहे. आणि विशेष आनंद याकरता आहे की Champions Trophy सातत्याने आपल्याला हुलकावणी देत होती आणि मागच्या वेळेसचं एक शल्य देखील आपल्या मनामध्ये होतं, पण ते शल्य आपण या ठिकाणी काल पूर्ण करू शकलो आणि लागोपाठ दोन I C C championship, एक मागच्या वर्षी आणि एक या वर्षी, मागच्या वर्षी टी ट्वेंटीची, यावर्षी ती फिफ्टी ओव्हर्सची, अशा दोन्ही जिंकणारा भारत हा एकमेव देश या ठिकाणी झालेला आहे. खरं म्हणजे या Champions Trophyच्या सुरुवातीच्या काळामध्ये अनेक टीकाकार हे त्या ठिकाणी Rohit Sharma, विराट कोहली यांच्याबद्दल बोलत होते, ते फॉर्ममध्ये आहेत नाही आहेत अशा प्रकारची चर्चा त्या ठिकाणी होत होती. पण फॉर्म हा टेम्पररी असतो, जो क्लास असतो तो परमनंट असतो, हे या दोघांनी या ठिकाणी दाखवून दिलं. आणि ज्या प्रकारची क्लासी बॅटिंग आपल्याला रोहित शर्मांकडनं आणि त्याच्या आधीच्या सामन्यांमध्ये विराट कोहलींकडनं पाहायला मिळाली, मला असं वाटतं की त्यांनी हे दाखवून दिलं की अनुभवी पण यंग अशा प्रकारचेच खेळाडू हे दोघं त्या ठिकाणी आहेत. वरुण चक्रवर्ती या खेळाडूचं मला विशेष कौतुक करावं असं वाटतं. आपल्या शालेय जीवनामध्ये ते क्रिकेट खेळले, परंतु त्यानंतर ते आर्किटेक्ट झाले. दुर्दैवाने थोडं क्रिकेटशी नातं तुटलं, त्यांनी आर्किटेक्ट म्हणून नोकरी केली, पण त्यांच्या रक्तात क्रिकेट होतं, पुन्हा क्रिकेटकडे वळले आणि आज त्यांच्या फिरकीपुढे सगळेच्या सगळे त्या ठिकाणी नेस्तनाबूत झाले आणि त्यांनी आपण काय आहोत हे या निमित्ताने निश्चितपणे आपल्याला दाखवून दिलं. आपल्याला कल्पना आहे की <clears throat> Varun Chakravarthy असतील किंवा कुलदीप यादव असतील, यांनी ज्या प्रकारची गोलंदाजी केलेली आहे, अतिशय महत्वाच्या क्षणी त्यांनी महत्वाच्या विकेट्स काढत समोरचे जे संघ आहेत त्या संघांना मोठ्या प्रमाणात अडचणीत आणलं. आणि काल तर आपण सगळ्यांनी बघितलं की चार फिरकीपटू घेऊन आपण खेळलो आणि चौघांनीही एक प्रकारे संघाला त्या ठिकाणी न्यूझीलंडच्या बांधण्याचं काम हे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी केलेलं आपण बघितलं. आणि म्हणूनच काही युवा तर काही अनुभवी अशा खेळाडूंचा हा जो संघ होता हा अतिशय उत्तम अशा प्रकारचा संघ होता. आपल्याला कल्पना आहे की एकोणीसशे त्र्याऐंशी साली पहिल्यांदा आपण जेव्हा वर्ल्ड कप जिंकलो कपिल देव यांच्या नेतृत्वाखाली, तो क्षण हा खरं म्हणजे भारतीय क्रिकेटचा वॉटरशेड मुवमेंट होता आणि त्यानंतर भारतीय क्रिकेटने कधी वळून बघितलं नाही. त्र्याऐंशी सालची भारताची टीम जी त्या ठिकाणी इंग्लंडला गेली होती आणि लंडनमध्ये त्या ठिकाणी खेळणार होती, त्यावेळी त्या टीमबद्दल असं बोललं गेलं की हे पर्यटनाकरता चालले आहेत, एखाद दुसरी मॅच खेळतील, हारतील आणि परत येतील. पण त्या टीमने जो काही विजय त्या ठिकाणी मिळवला आणि मग त्यानंतर दोन हजार दोन साली आपल्याला श्रीलंकेसोबत संयुक्त विजय मिळाला. त्यानंतर हा आज विजय आपल्याला चॅम्पियन्स ट्रॉफीचा थेट या ठिकाणी मिळतो आहे. दरम्यानच्या काळामध्ये दोन हजार सात मध्ये आपण टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकलो, दोन हजार अकरा मध्ये एक दिवसीय विश्वचषक आपल्या नावावर केला, तेरामध्ये Champions Trophy आपण जिंकलो आणि अर्थातच मागच्या वर्षी दोन हजार चोवीस साली टी ट्वेंटी आपण अतिशय चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी जिंकलो. त्यामुळे चॅम्पियन्स ट्रॉफीवर तीन वेळा नाव कोरणारा भारत आता एकमेव देश झालेला आहे. आपल्याला खरं म्हणजे ही जी काही आपली चॅम्पियन टीम आहे या टीमचं निश्चितपणे स्वागत करायची इच्छा आहे. ते जसं जमेल तसं आपण त्या ठिकाणी स्वागत करू. पण आज क्रिकेटच्या जगतामध्ये भारत हा एक प्रकारे संपूर्ण विश्वाचं नेतृत्व करतो आहे आणि भारतीय टीम इतकी अभेद्य टीम आहे की काल आपल्यापैकी अनेकांनी ऐकलं असेल की जे फॉरेनचे एक्सपर्ट कॉमेंटेटर्स होते ते देखील म्हणत होते की आत्ता भारताची अवस्था अशी आहे की भारताने ए टीम बनवली आणि बी टीम बनवली तर कदाचित याच दोन टीम फायनलमध्ये येतील, अशा प्रकारे भारत आज क्रिकेटमध्ये या ठिकाणी खेळतो आहे. आणि म्हणूनच मी आज या सभागृहाच्या अनुमतीने एक ठराव या ठिकाणी अभिनंदनाचा मागतो आहे. हा ठराव आपण या ठिकाणी पास करूया आणि माझी अध्यक्षांना विनंती असेल की हा ठराव एक प्रशस्तीपत्र रूपाने, त्यात काही सुधारणा असतील तर ते आपल्या अधिकारात सुधारणा करून आपण टीमच्या प्रत्येक प्लेयरला पाठवले पाहिजे की महाराष्ट्र विधानसभेने केलेला हा ठराव आहे आणि हा आपल्या अभिनंदनाचा अशा प्रकारचा ठराव या ठिकाणी आला पाहिजे. पाकिस्तान व दुबई येथे पार पडलेल्या I C C champions करंडक दोन हजार पंचवीस या स्पर्धेत भारतीय क्रिकेट संघाने अजिंक्यपद पटकावले आहे. त्याबद्दल भारतीय क्रिकेट संघाचे अभिनंदन करण्याचा प्रस्ताव मी या ठिकाणी मांडतो. पाकिस्तान व दुबई येथे पार पडलेल्या I C C champions करंडक क्रिकेट स्पर्धेत विश्वविजेता ठरल्याबद्दल भारतीय क्रिकेट संघाचे हे सभागृह अभिनंदन करीत आहे. नवव्या I C C champions करंडक स्पर्धेत कॅप्टन Rohit Sharma यांच्या नेतृत्वाखाली भारतीय क्रिकेट संघाने दैदिप्यमान यश संपादन करून स्पर्धेचे अजिंक्यपद पटकावले आहे. हे आपणा सर्वांकरता अत्यंत अभिमानास्पद अशा प्रकारची बाब आहे. I C C champions करंडक क्रिकेट स्पर्धेतील भारताने मिळवलेले हे तिसरे अजिंक्यपद असून असे करणारा भारत हा एकमेव देश आहे.
ही देखील अतिशय आनंदाची गोष्ट आहे. तब्बल बारा वर्षाच्या प्रतीक्षेनंतर काल दिनांक नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी या करंडकाला गवसणी घालण्याची कामगिरी भारतीय संघाने केली. कोट्यावधी भारतीयांच्या मनातली इच्छा पूर्ण करून विजयाचे धुलिवंदन साजरे केले. संघाचे प्रशिक्षक गौतम गंभीर यांच्याबरोबरच कर्णधार Rohit Sharma, Virat Kohli, Shubman Gill, Shreyas Iyer, Axar Patel, K L Rahul, Ravindra Jadeja, Hardik Pandya, Mohammed Shami, Kuldeep Yadav, Varun Chakravarthy आदी भारतीय संघातील सर्वच खेळाडूंनी केलेल्या दिमाखदार कामगिरीचे भरभरून कौतुक करावे असा हा अत्यंत सुखद आणि स्फूर्तिदायक क्षण आहे. या स्पर्धेत भारतीय संघाने एकही सामना न गमावता अजिंक्य राहण्याचा पराक्रम केला आहे. टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेचे विश्वविजेतेपद प्राप्त केल्यानंतर केवळ आठ महिन्यांच्या अंतराने सलग दुसरी आंतरराष्ट्रीय स्पर्धा जिंकण्याची किमया भारतीय क्रिकेट संघाने साधली आहे. देशाच्या क्रीडा क्षेत्रात नवे युग आल्याचे हे प्रतीक आहे. भारतीय संघातील सर्व क्रिकेटपटूंचे तसेच प्रशिक्षक, मार्गदर्शक, खेळाडूंचे कुटुंबीय, पाठीराखे व चाहते या सर्वांचे मी या सभागृहाच्या वतीने अभिनंदन करतो. त्यांना त्यांनी भविष्यातही अशीच उज्ज्वल कामगिरी करावी अशी शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.